बंद करायच्या नाहीत. लाडकी बहीण योजना आलाय, ओके ओके, चला ठीक आहे. मला भीती वाटली का हप्ता आला नाही का काय सांगता. अरे म्हणून आम्ही कमी आपण देणारे आहोत, मी सांगितलं ना. आणि म्हणून लाडक्या बहिणींचे हप्ते कसे बंद होतील यासाठी प्रयत्न चालू आहे त्यांचा. परंतु तुमचा लाडका भाऊ जोपर्यंत आहे तोपर्यंत तुमचे हप्ते बंद होणार नाहीत, खात्यामध्ये पडणारे पैसे कधी बंद होणार नाहीत. कारण या महाराष्ट्राने तुमच्या एकनाथ शिंदेला लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही नवीन ओळख निर्माण केली. ही ओळख सगळ्या पदांपेक्षा मला मोठी आहे, सगळ्या पदांपेक्षा. आणि म्हणून मी आपल्याला मनापासून धन्यवाद देत असताना आज या ठिकाणी गटप्रमुख आणि आपले बूथप्रमुखांचा मेळावा झाला, त्यांचं प्रशिक्षण झालं, ॲपचं लॉन्चिंग झालं. आणि म्हणून हे बूथ प्रमुख, हे गटप्रमुख हे आपल्याला निवडून देत असतात. व्यासपीठावर बसलेले आमदार, खासदार असतील, पदाधिकारी असतील, ही शक्ती तुमची, ही शक्ती समोर बसलेली आहे. हे तुम्हाला निवडून देतात, हे तुम्हाला तुमचं मार्केटिंग करतात. आता नेत्यांच्या निवडणुका झालेल्या आहेत माझ्या सकट, आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. आपण जशी आपली निवडणूक लढली तशा यांच्या निवडणुका आपल्याला लढायच्या आहेत आणि जिंकायच्या आहेत. आणि बूथ प्रमुखाला फक्त तुम्ही निवडणुकीपुरता आठवण करू नका. निवडणुका आल्या की बूथ प्रमुख आणि गट प्रमुखाला बोलवता, तेव्हा तो तुमचा आवडता असतो, नंतर निवडणूक झाल्यावर नावडता होतो. असं इथं नाही ना. आणि म्हणून मी आता सांगितलंय, जो कार्यकर्ता काम करतोय, आवडता जो असेल त्याच्याबरोबर कधीही प्रतारणा करू नका. तो जेव्हा संकटात असेल त्याच्या पाठीशी उभं राहा. कार्यकर्त्याला काय पाहिजे? हा बूथ प्रमुख आणि गटप्रमुखच आपल्याला निवडणुका जिंकून देत असतो. त्यांनी ठरवलं तुमचा कार्यक्रम सक्सेस करायचा तर कार्यक्रम.